जयंतीच्या कार्यक्रमात 26 नोव्हेंबर चित्रपटाच्या ट्रेलरला जबराट दाद. राष्ट्र निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार महोत्सव समिती आणि भीमोत्सव समन्वय समिती वरळी यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंती निमित्ताने वरळीच्या जांभोरी मैदानात आयोजित जल्लोष जयंतीचा या कार्यक्रमात लवकरच प्रदर्शित होणाऱ्या 26 नोव्हेंबर या मराठी चित्रपटातील अनिकेत विश्वासराव, भारत गणेशपुरे, डॉक्टर जुई जवादे व बालकलाकार आदी कलाकार तसेच चित्रपट दिग्दर्शक सचिन उराडे, निर्माते अनिल कुमार जवादे आणि कार्यकारी निर्माते निलेश ओंकार आदी मान्यवरांनी भेट दिली व सर्वांना भीम जयंतीच्या शुभेच्छा देऊन थिएटरमध्ये 9 मे रोजी प्रदर्शित होणाऱ्या 26 नोव्हेंबर हा चित्रपट बघण्याचं आवाहन केले. लोकवृत्त प्रोडक्शन प्रायव्हेट लिमिटेड व entity one entertainment solution private limited आयोजित 26 नोव्हेंबर या चित्रपटाच्या विशेष पत्रकार परिषदेत कलाकार व तंत्रज्ञ बोलत होते. मराठीमध्ये सातत्याने वेगवेगळे विषय येत असून त्याची दखल घेतली जात असल्याचं अभिनेते अनिकेत विश्वासराव यांनी सांगितले. तर सिनेमात पहिल्यांदा भूमिका केली, पण त्यातून खूप काही शिकायला मिळाल्याचं समाधान आहे, अभिनेत्री डॉक्टर जुई जवादे यांनी सांगितले. अत्यंत गर्दी असलेल्या या कार्यक्रमात सिनेमाच्या ट्रेलरने उपस्थितांची जोरदार वाहवा मिळवली. सिनेमातील कलावंत व तंत्रज्ञ यांनी आपल्या सिनेमातून मांडलेल्या महत्त्वपूर्ण विषयाचं विवेचन केले. हा चित्रपट प्रेक्षकांना केवळ भावनिक करणार नाही, तर त्यांना त्यांच्या हक्कासाठी लढण्याची नवी प्रेरणा देईल. संविधान दिन 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी प्रमाणे मोठ्या प्रमाणावर साजरा व्हावा, हीच आमची इच्छा आहे, अशी भावना दिग्दर्शक सचिन उराडे यांनी व्यक्त केली आहे. तसेच हा सिनेमा नागरिकांना त्यांच्या अधिकारांची जाणीव करून देण्यासाठी उभा राहिलेला एक प्रेरणादायी आवाज आहे, असं अनिल कुमार जवादे आणि निलेश ओंकार यांचं एकमत आले. या चित्रपटात अनिकेत विश्वासराव, सयाजी शिंदे, विजय पाटकर, गणेश यादव, मुश्ताक खान, भारत गणेशपुरे, किशोर चौघुले, डॉक्टर जुई जवादे, डॉक्टर विलास उजवणे आणि अंजली उजवणे यांसारखे प्रतिभावान कलाकार प्रमुख भूमिका साकारत आहेत. चित्रपटाच्या मार्केटिंग आणि स्ट्रॅटर्जी प्रमुखाची धुरा श्री गिरीश वानखेडे यांनी प्रभावी सांभाळली आहे. या कार्यक्रमात चित्रपटाच्या ट्रेलरला जबराट दाद मिळाली. अत्यंत प्रभावी विषय व तगडी स्टारकास्ट असलेला हा सिनेमा 9 मे रोजी संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होणार आहे.
एकदा जोरदार टाळ्या होत्या कौतिक गांधी साहेबांच्या.
आपल्याला एक महिला सांभाळताना त्रास होतो, त्यांना 85,000 महिलांचा त्यांच्याकडे नेटवर्क आहे.
26 नोव्हेंबर हा आमचा चित्रपट 9 मेला सर्वत्र प्रदर्शित होतो आहे आणि एक खूप ज्वलंत सामाजिक मुद्दा आम्ही या चित्रपटातनं मांडतो आहे आणि संविधानाचं महत्त्व काय आहे हे सध्याच्या पिढीला किंवा तळागाळातले जे लोक आहेत ते कुठेतरी हरवत चालले आहेत, तर या चित्रपटाच्या माध्यमातून ते पुन्हा लोकांसमोर ते आणावं आणि त्यांना त्याची जाणीव करून द्यावी असा एक प्रयत्न आहे.
अत्यंत सुंदर पद्धतीने त्यांनी त्या महिलांचं एक चांगलं नेटवर्क तयार करून काढून महाराष्ट्र बाजारपेठ उभी केली. तर एकदा जोरदार टाळ्या. गुरुप्रसाद एक मोठी स्टार आहे, परंतु अक्षरशः फ्रीमध्ये आपल्याकडे आज गायला आलेली आहे. इथे जेवढे कलाकार आले, आज सगळे फ्रीमध्ये गायला आलेले आहेत. त्याच्यामुळे एकदा जोरदार टाळ्या सगळ्या कलाकारांसाठी. आपलं बजेट यावर्षी खूप कमी होतं, त्यामुळे आपल्याला कन्साईज करावं लागलं बऱ्याचशा गोष्टी आणि त्यामुळे समाजसेवेची तहन असणारी सगळी लोक त्यांना आपण बोलवलं. आंतरराष्ट्रीय दर्जाचे संगीतकार, गायक संजय सावंत तेही इथे आलेले आहेत, त्यांचाही इथे परफॉर्मन्स होणार आहे.
26 नोव्हेंबर या चित्रपटाबाबत आता जसे की मागणी होती की 26 नोव्हेंबर हा साजरा केला पाहिजे, संविधान दिन त्याप्रमाणे प्रजासत्ताक दिन वगैरे साजरा केला जातो, तर आपण काय सांगाल?
मी लेझिम टीमला विनंती करतो की कृपया त्यांनी मंचावर यायचं आहे. म्युझिक रेडी आहे? म्युझिक टीम रेडी
आज आपला चित्रपट पण येतोय.
या.
होय, सगळ्यांना नमस्कार, जय भीम.
यानंतर आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्स ह्याच्यावरती छोटंसं प्रेझेंटेशन आपण बघणार आहोत, परंतु बाबासाहेबांनी सांगितलं त्याचं महोत्सव करू नका, तुम्ही अभ्यासही करा.
मित्रांनो, 26 नोव्हेंबर हा सिनेमा रिलीज होतोय 9 मेला आणि ह्या सिनेमाने जो मेसेज दिलेला आहे तो हा आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पार्लमेंटला 26 नोव्हेंबरला हा संविधान, पूर्ण संविधान पुस्तक रूपाने सभागृहाला समर्पित केला, या देशातल्या जनतेला समर्पित केला.
आणि आजच्या काळात आर्टिफिशियल इंटेलिजन्स किती महत्वाचं आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि म्हणून डॉक्टर हर्षदीप कांबळे सरांकडून जैन सरांना आलो, सरांना आम्हाला त्यांनी या बैठकीत सांगितलं की आपली मुलं कुठेतरी कमी पडतायत आणि मग काय केलं पाहिजे. तर सगळ्या अधिकाऱ्यांनी, समाजसेवकांनी, प्रोफेशनल्सनी एकत्रित असा विचार केला की आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्सवर प्रयत्न केलं पाहिजे. त्याचं एक छोटंसं इथे प्रात्यक्षिक आपल्याला दाखवलं जाणार आहे.
परंतु ज्या जनतेसाठी हा संविधान आहे त्या जनतेला कितपत या संविधानातले अर्थ माहिती आहेत, कितपत त्यांचे अधिकार आणि नागरिकांच्या जबाबदाऱ्या माहिती आहेत, हा खरंच संशोधनाचा विषय आहे.
त्याचप्रमाणे आपण या तुम्ही वेळ नका घालू, आपल्याकडे फक्त अर्धा तास आहे, प्लीज चालू करा.
आणि माझं असं मत होतं की 75 वर्ष झाले आम्हाला आज 26 नोव्हेंबर काय आहे सांगावं लागतं, त्यापेक्षा जनतेने स्वतःहून संविधानाप्रती आपली काही बांधिलकी त्यावेळेस निर्माण केली असती तर आज हे चित्र नसतं.
त्याचप्रमाणे भगवान गौरी साहेब इथे आलेले आहे. लाल हजार बँकेची स्थापना त्यांनी केलेली आहे. लवकरच या बँकेला NBFC करायचं आहे, त्यांना महासोसायटी उभा करायचं आहे. 22 कोटी त्यांनी उभा केलेले आहे. त्यांचं छोटंसं प्रेझेंटेशन इथे होणार आहे. आणि असा हा अतिशय सुंदर रंगीबेरंगी कपड्यांमध्ये बाबासाहेबांची जयंती खऱ्या अर्थाने कशी साजरी करावी तर या महिलांकडून आपण शिकलं पाहिजे.
बंधूंनो बघा, हा सिनेमा आपल्या अधिकाराची माहिती देतोच, त्याचबरोबर आपल्या जबाबदाऱ्या काय आहेत याची सुद्धा माहिती देतो.
अत्यंत एकत्रित पद्धतीची लेझीम आता आपण इथे बघणार आहोत.
तर आपण नक्कीच बघा, हा 9 मे रोजी रिलीज होणार आहे सबंध भारतभर.
आमच्या प्रत्युषीला आपल्या जवळजवळ 35 भेटणार आहे, त्यांनी हा लेझीमचा डान्स तिथे बसवलेला आहे.
आपण सगळ्यांनी बघावं ही आग्रहाची विनंती. धन्यवाद.
जुई, तुमचा हा पहिलाच चित्रपट होता, तर कसा अनुभव राहिला आणि काय सांगाल तुम्ही या चित्रपटाबाबत?
रमण सगळे आपल्याला या लेझीम आहे.
अनुभव खूप सुंदर होता, कारण की याचा बॅकग्राऊंड कधी नसताना म्हणजे काय होतं, कसं होतं, या सगळ्या गोष्टी मला पहिल्यांदा शिकायला मिळाल्या.
महिलांनाही आपल्या इथे आहे म्हणून जातो, ते इथे दिसलेला आहे. आनंद मॅडम येत नाही आणि यानंतर सगळ्यात महत्वाचे आहे आपला दिवस इतिहास वर्ष आहे, त्यासाठी एक आपण विज्ञान कार्यक्रम सगळे या ठिकाणी वर्षासाठी इथे घेणार आहोत.
तर सांगू शकते की खूप खूप मेहनतीचं काम आहे एक चित्रपट समोर आणणं आणि एका स्पेसिफिक मेसेजमध्ये सांगायचं की यार अशा गोष्टी आहेत, तुम्हाला कळायला पाहिजे. ते इतकं सविस्तरपणे इतकं सुंदर चित्रपट तयार केलाय त्यांनी. डायलॉग, ॲक्शन आहे त्यात, भरपूर अशा गोष्टी आहेत. तर पॉवर पॅक मूवी आहे ही, नक्की बघा. आणि ऑब्व्हियसली सगळ्यांनी कॉन्स्टिट्यूशन बद्दल भरपूर काही सांगितलंय, पण सांगू शकते की गरज नका पडू द्या प्लीज की कॉन्स्टिट्यूशन काय आहे याबद्दल बोलायची. We have already been in this country आणि हा आपला आयडेंटिटी आहे संविधान, तर याला नुसतं घालून न फिरता संविधानिक विचार ठेवून पण आपल्याला पुढे जाता येईल, असा एक मेसेज सांगू शकते.
ट्रेलर पाहिला आम्ही, ट्रेलर मॅडम, ट्रेलर पाहिला, ट्रेलर जोरदार आहे. तर त्याच्यामध्ये ऍक्शन तुमची काहीतरी दिसते, त्याबद्दल काय सांगाल?
Thank you. <laughs> ओके, तर ऍक्शनच्या मागे खूप मोठा हिस्ट्री आहे, पण मी थोडक्यात सांगते. 4-5 वर्षापासून मी वर्कआउट करते, थोडाफार घरीच प्रॅक्टिस करत असते. सेल्फ टॉट आहे, सेल्फ लर्न्ड आहे. तर त्याचा फायदा कुठेतरी झाला आणि त्यांना असं वाटलं की मी करू शकते, तर ती खूप मोठी गोष्ट झाली. तर मी खरंपणे त्या गोष्टीला, त्या कॅरेक्टरला जस्टिस देऊ शकली, त्या गोष्टीला मला खूप चांगलं वाटतं. I am happy.
Thank you, thank you.
Thank you.
नमस्कार, मी भारत गणेशपुरे आणि आज या जल्लोषात आमच्या फिल्मचं प्रमोशन करण्यासाठी इथं आलेलो आहे. 26 नोव्हेंबर नावाची आमची एक फिल्म आहे जी 9 मेला आपल्या सगळ्या चित्रपटगृहात प्रदर्शित होणार आहे आणि संघर्ष, संघर्षाचा लढा आणि संविधान, संविधानाचा योग्य वापर अशा सगळ्या गोष्टीचा उहापोह आहे. जसं आमची हिरोईन म्हणले तशी फाईट सिक्वेन्स पण त्याच्यामध्ये आम्ही ठेवलेले आहे. त्यामुळे मनोरंजन आणि थोडंसं दुःख या प्रसंगी असं वाटते की आमच्या चित्रपटातले सहकलाकार डॉक्टर विलास उजवणे आज आपल्यात नाही आहेत, त्याच्यामुळे त्यांची पण एक कमी मला वाटतं. डॉक्टर विलास उजवणेंचा हा शेवटचा चित्रपट होता, तर तो तुम्ही 9 तारखेला तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात जाऊन बघा, ही माझी सगळ्यांना नम्र विनंती आहे.
तर तुम्ही विनोदी भूमिकांसाठी तुम्ही ओळखले जाता, तर यावेळेस तुम्हाला एक वेगळी अशी सिरियस अशी भूमिका या चित्रपटात दिसते, तर काय सांगाल तुम्ही?
हा नाही, ओळखला जातो मी वेगवेगळ्या भूमिकेसाठी, पण मी वेगवेगळ्या भूमिका पण करू शकतो आणि ते तेवढं करण्यासाठीच हा चित्रपट मी केलेला आहे खरं तर. आणि त्याच्यामध्ये विलनिश शेडवाला एक वकील मी तिथं सादर करतोय, त्यामुळे एक वेगळं आव्हान होतं माझ्यासाठी, पण चांगलं होतं. Thank you.
Thank you, thank you. Sir,
हा
sir, 26 November चित्रपटाबद्दल काय सांगाल?
हा सर्वांना जय भीम. मी खरं तर या चित्रपटाचा कार्यकारी निर्माता या नात्याने हा जो चित्रपट बनतोय, जसं मी बोललोय की हा पहिल्यांदा एक असा चित्रपट तुम्हाला बघायला मिळेल ज्यामध्ये संविधानिक जी भावना आहे ती पूर्ण चित्रपटामध्ये तुम्हाला दिसेल. संविधानाची जी नैसर्गिक भावना आहे, जनकल्याणाची, लोककल्याणाची आणि समानतेची, ती भावना तुम्हाला हा चित्रपट बघितल्यानंतर नक्कीच तुम्हाला ती भावना भावेल. दुसरी गोष्ट, या चित्रपटामध्ये जे एक पॅकेज असतं ना, जसं आपण म्हणतोय की हा परिपूर्ण चित्रपट आहे, तसंच ज्येष्ठ कलाकार आहेत तुमच्या समोर सगळे लोक आहेतच, त्यानंतर स्टारकास्ट चांगली असल्यानंच होत नाही, तर त्या चित्रपटाचं जे टेक्निकली बॅकग्राऊंड असते ते पण स्ट्रॉंग असायला हवं, त्या चित्रपटाची कथा तितकी दमदार असायला हवी. तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या एक टोटल पॅकेज आम्ही तुमच्या समोर देतोय आणि या चित्रपटाच्या माध्यमातून एक विचार आम्ही तुमच्या पुढं मांडण्याचा प्रयत्न करतोय. तर एवढंच म्हणेल की आम्ही जास्त बोलण्यापेक्षा तुम्ही 26 नोव्हेंबर हा चित्रपट 9 मेला तुमच्या भेटीला येतोय. तर प्रत्येक माणसाची ही जबाबदारी आहे, कारण की आपण भारतात राहतोय तर भारत हा संविधानावर चालतोय, म्हणजे संविधानाच्या अनुसार चालतोय आणि संविधानाला जर आपण समजून घेण्यासाठी या चित्रपट बघण्यासाठी जर थिएटरमध्ये गेलात तर किमान.
26 नोव्हेंबर या चित्रपटाबद्दल काय सांगशील आणि तुझ्या भूमिकेबद्दल?
हा माझा फर्स्टच मूवी आहे आणि याच्यामध्ये मी एक गुल्लू ही नावाची भूमिका केली आहे. आणि मला thank you बोलायचं आहे अनिल सर, सचिन सर आणि ओमकार सरांना, की सचिन सरनी मला बॅक ऑफ कॅमेरा मदत केली. मागे माझा फर्स्टच मूवी आहे तर त्यांनी मला खूप हेल्प केली ॲक्टिंग करण्यात, जुई दिदीसारखंच. आणि जे आपले ओमकार सर आहेत आणि जवादे सर आहेत त्यांना thank you, की मी तर लहानपणापासून वरळीत राहतो आणि जे माझ्या फर्स्ट मूवीचं फर्स्ट प्रमोशन वरळीतच होते.